मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे कल्पना ही Sayali ला अर्जुनच्या लहानपणीचे सगळे कपडे दाखवत असते आणि ती कल्पना Sayali ला म्हणते की कसं असतं ना, लहानपणीची दुपटी ही वापरली गेलेली असल्यामुळे त्यामध्ये एक वेगळीच माया असते आणि मलाही असं वाटतं की तुमच्या मुलांनी ही कपडे घालावेत. आणि हे सगळं ऐकून Sayali ला मात्र खूप मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर Arjun घरी येतो आणि त्यानंतर ना कल्पना लगेच म्हणते आणि तू फक्त आता जास्त वेळ घरी थांबायचं आणि कामावर अजिबात जायचं नाहीस आणि Sayali ला मात्र तू अजिबात दुखवायचं नाहीस. आणि त्याचवेळी Arjun आणि Sayali दोघे जण रूममध्ये येतात आणि Arjun Sayali ला म्हणतो की मम्माचं हे काय चाललं होतं. तेव्हा Sayali म्हणते की आईंना असं वाटतं की आता आपण आपल्या बाळाची तयारी करतोय. ते ऐकून Arjun मात्र ढगात जातो. तर मित्रांनो, आता कल्पनाला जे काही वाटतंय ते Arjun आणि Sayali दोघेजण त्या गोष्टीचा विचार करतील का? तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.